नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका व महाकालेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित विकसित भारत संकल्प यात्रा हा कार्यक्रम वाडेघर कल्याण येथे डॉक्टर राजीव भोईर यांच्या क्लिनिकसमोरील मैदानात पार पडला. महाकालेश्वर ट्रस्टच्या अध्यक्षा संजीवनी रमेश शेठ पाटील यांनी हा उपक्रम आयोजन करून नागरिकांना मोफत सेवा देण्याचा हा कार्यक्रम कल्याण वाडेघर येथे राबवला. या उपक्रमात आयुष्यमान भारत, पंतप्रधान स्वनिधी भारत योजना, उज्ज्वल योजना, मुद्रा लोन, आवास योजना, भारतीय जनऔषधी योजना या सर्व योजना पंतप्रधान नावाने योजनाची नागरिकांना माहिती चित्रफतीच्या माध्यमातून या उपक्रमात देऊन डिजिटल स्वरी नसणारी व्हॅनही उपलब्ध ठेवली होती. तसेच या उपक्रमात Aadhaar card upgradation, Atal mission for reservation, Amrut इत्यादी शासकीय कार्ड व योजना व लाभ या विकसित भारत संकल्प यात्रेत नागरिकांना घेता आला. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अनुषंगाने व संजीवनी रमेश शेठ पाटील यांनी महाकालेश्वर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने हे शासकीय योजना व कार्ड यांचं शिबिर वाडेघर नागरिकांना शासकीय कार्ड व योजनाचा लाभ घेण्यासाठी वरदानच ठरलं. याकरिता नागरिकांना खूपच त्रास सहन करावा लागत होता, पण संजीवनी रमेश शेठ पाटील यांनी हे शिबिर उपक्रमाअंतर्गत वाडेघर येथे राबवून नागरिकांना या योजनेची माहिती देत व लाभही नागरिकांना घेता आल्याबद्दल नागरिकांनी संजीवनी रमेश शेठ पाटील यांचे व महाकालेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट यांचे आभार मानले.
माझं नाव पल्लवी पाटील.
आपण वाडेघरात कशासाठी आले आज?
आज अ, संजीवनी ताई पाटील यांनी ना विकसित भारत योजनेच्या तर्फे अ, भरपूर काही योजना इथे ठेवलेल्या आहेत. त्यासाठी मी आयुष्यमान भारत योजनेसाठी इथे आलेली आहे. मी भरपूर ठिकाणी फिरली, पण मला या योजनेचा कधी लाभ नाही भेटला. पण आज अ, मॅडमच्यामुळे हा लाभ मला भेटलेला आहे, म्हणून त्यांची मी खूप खूप आभारी आहे. ज्यांनी भरपूर काही योजना इथे ठेवल्या आहेत, त्यांचा तुम्ही खरंच लाभ घ्या, तुम्हाला सगळ्यांना फायदा होईल.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका विकसित संकल्प यात्रा, तर इथे संजीवनी रमेश पाटील ताई यांनी अ, उज्ज्वल योजना, परत अ, आयुष्मान कार्ड वगैरे, म्हणजे भरपूर योजना अशा लाभल्या आहेत. मी आयुष्मान कार्डासाठी भरपूर ठिकाणी फिरली, मला कुठेही लाभ भेटला नाही. तर संजीवनी ताईंनी इथे भेटल्यामुळे भरपूर महिलांना इथे लाभ भेटला आहे. त्यामुळे भरपूर गर्दी आहे इथे. त्यामुळे मी संजीवनी ताईंचे खूप आभार मानते.
यात्रा यानिमित्त मोदी सरकारची हमी त्यानुसार अ, शिबिर लावण्यात आलं आहे वाडेघर येथे. त्यामध्ये आयुष्यमान भारत योजना, अ, त्याच्यामध्ये पाच लाख अ, विमा हा आरोग आरोग्याचा विमा आहे जो जनसामान्यांना मिळतो. त्या हिशोबाने तसं बघायला गेलं तर मोदी सरकारच्या अशा खूप योजना आहेत की ज्या तळागाळातील लोकांसाठी आहेत, त्याचा फायदा त्या लोकांना मिळावा म्हणून आज हे शिबिर लावण्यात आलं आहे. त्याच्यामध्ये जनधन योजना, अ, स्वनिधी योजना, मुद्रा लोन, अ, आरोग्याचं अ, शिबिर, अ, शिवाय महत्त्वाचं म्हणजे आपलं आधार कार्ड लिंक हा सुद्धा कार्यक्रम आज मी लावण्यात लावला आहे. K D S K D M सीच्या सहकार्याने चष्मा, त्याचं डोळ्याची तपासणी, मोफत मिदू मोतीबिंदू काचबिंदू शिबिर हे पण मी त्याच्यामध्ये लावण्यात आलं आहे. मी या शिबिराद्वारे एकच सांगू इच्छिते की आजचे आमचे जे सर्वात लाडके देशाचे पंतप्रधान, विश्वामध्ये तिरंगा फडकवण्याची त्यांची इच्छा आहे आणि त्यांच्या इच्छेला या जनमानसातनं माझी साथ त्यांना आहे. आपली भारतीय संस्कृती ही एक उंच मानेने डोलावत आहे पूर्ण जगामध्ये आणि या संस्कृतीचा सगळीकडे प्रसार होतो आहे की आपली भारतीय संस्कृती कशी आहे. बघा, एक वेळ होती की पाश्चात्य संस्कृती आपण अनुसरण करत होतो, परंतु जेव्हापासून मोदी भारतीय भारताचे पंतप्रधान झाले तेव्हापासून भारतीय संस्कृतीला सुगीचे दिवस आले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिलांसाठी जे त्यांनी केलं आहे, स्वच्छता योजना, घरोघरी शौचालय बांधणं, उज्ज्वला गॅस योजना, बेटी बचाव बेटी पढाव योजना, ह्या पुष्कळशा अशा योजना आहेत जे मोदी सरकार राबवत आहे. आणि मी खरं सांगू का, आणखी जर मोदी साहेबांना ही पुढची पाच वर्षे मिळाली तर आपला देश हा डौलाने मान उंच करेल आणि पूर्ण विश्वामध्ये तिरंगा फडकेल अशी मी आशा व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. मी संजीवनी रमेश पाटील, जिल्हा उपाध्यक्ष, भारतीय जनता party.
Bureau report, Discovery T V News, Kalyan.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.